तर Ramdas Athawale यांच्याकडून मोदींच्या धोरणाचं समर्थन केले गेलंय. राजकारण करू नका असं Ramdas Athawale यांनी म्हटलंय. एक राष्ट्र एक निवडणूक या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणाचं Ramdas Athawale यांनी समर्थन केलंय. एक राष्ट्र एक निवडणूक या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धोरणावर केंद्रीय मंत्री Ramdas Athawale काय म्हणालेत पाहूयात.
हा जो कायदा आहे हा कायदा कोणाच्या विरोधात नाही. हा कायदा देशातल्या आम आदमी लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देणारा कायदा आहे. आणि ज्यावेळेला बिल येईल त्यावेळेला सगळ्या काँग्रेससहित विरोधी पक्षांना माझं अपील आहे, आपण सुद्धा या गोष्टी समर्थन करणं आवश्यक आहे. आपण याच्यामध्ये राजकारण आणू नये. याच्यामध्ये व्यक्तिगत नरेंद्र मोदीचा फायदा अजिबात नाही. फायदा आहे तो देशाचा फायदा आहे. देशातल्या लोकांचा विकास करण्यासाठी हा निर्णय आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदींच्या निर्णयाचा त्यांनी विरोध करू नये अशा पद्धतीचं आव्हान माझं त्यांना आहे.